खरं तर परवा परवा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि महाराजांनी लेंडे साहेब तिथे एक गोष्ट सांगितली की मुलं शाळेतून घरी येतात आणि घरी आल्यानंतर ती आई त्यांना चहा बनवून देते. चहा बनवून देते आणि एका मुलाला त्या मुलीला सांगते की हा कप आहे ना, हा आजीला दे, आणि त्या कपाला दांडा नसतो. तर तो मुलगा म्हणतो का आजी दांड्याचा कप दे. ती म्हटली नाही असू दे, आजीचा हात थरथर कापतो, तिला काही दांडा पकडता येत म्हणून बिगर दांड्याचा कप दे. मग तो मुलगा त्या आईला सांगतो का हा कप आहे ना तो असाच जपून ठेव. म्हटली का? म्हटली तू पण म्हातारी होणार आहे, तुझा पण हात थरथर कापणार आहे आणि तो कप तुला उपयोगाला येईल. म्हणजे जसं पेरतं तसं उगवतं. आमचा शेतकरी वर्गाने सोयाबीन पेरलं ना तर तूर नाही येत त्याला, त्याला सोयाबीनच येतं. आमचं पण असंच आहे. आमच्या शेरकर परिवारामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या स्वर्गीय निवृत्ती शेरकर असतील, स्वपन शेठ शेरकर असतील, यांनी आमच्या डोक्यात मनात जे पेरलंय ना तेच आज उगवतोय. आमच्या डोक्यात मनात पवार साहेबच पेरलेत आणि ते पवार साहेबांची एकनिष्ठता ही कायम शेरकर परिवाराने आज तगाय ठेवली.